नमस्कार मित्रांनो, AJAY.SHILPA VLOGS हा आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही कसे आहात? मला असं वाटतं की तुम्ही खूप मस्त बिंदास असाल. तर आज मला काय म्हणायचे आहे, तुमच्या आजे दादाला अजिबात आम्ही काम काही सांगत नाही, नुसतं बसून रेस्ट करत असतात, मज्जा घेत असतात. आणि मी आणि आई सगळं काम करत असते आणि तुमच्या आजी दादा नुसतं बसून काय गप्पा मारत असतात आणि मोबाईल चालवत असतात. तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर 2 मिनटं थांबा, तुम्हाला मी दाखवते तुमचे आजी दादा कसं बसून रेस्ट करत आहे. तर टन. हा बघा मित्रांनो, तुमचे आजी दादा रेस्ट करत आहे. बघा तुमचे आजी दादा अजिबात काम करत नाही. <laughs> तर मित्रांनो, आपले नवरात्र सुरू झालेला आहे आणि तुमचे आजी दादा रागून रागून आपटून आपटून लेपटी बघा कसं तुडवत आहे आणि खूप राग आले तुमच्या आजी दादाला. बाप रे, एवढं राग त्यांना राग कशामुळे आले मित्रांनो? त्यांना मी म्हणलं खूप रेस्ट करत असेल तर तुमचे आजी दादा रागलेला आहे. चला त्यांना विचारू काय कसं काय मस्त वाटते की नाही कसं?
हा निवांत बसली बसली निवांत मित्रांनो, बघा असं मांडून बसले माग.
कसं वाटते तुम्हाला धुणं धुवून?
बसले इकडे फिरवा जरा, हे बघा कसं केलंय सगळं.
मित्रांनो सगळं बघा तुमच्या आजी दादाने धुवून टाकलेलं आहे.
हात हात फ्रॅक्चर आहे तरी बायकोनी नाही मी सोडलं नाही मला कपडे धुवायला.
तसं नाही मित्रांनो, एक सांगू का, मला काय म्हणायचं होतं, थोडंसं तुम्ही पण हात लावा, कारण की मी एकटी काम करत होती म्हणून तुमच्या आजी
थोडासा वय हात, हे सगळा हात लागलाय मित्रांनो. हे थोडासा हात आहे वे, हे थोडासा हात आहे वे, हे मोडले तरी.
मित्रांनो कोण म्हणलं होतं असं व्हिडिओ काढायला? तुमच्या आजीदादा चूक होतं. तुमच्या आजीदादा असा व्हिडिओ काढत होते आणि त्यांच्या हात फ्रॅक्चर झाले. तर बघत असाल तर मित्रांनो, नवरात्र तुमच्या घरात धुणं झालं का धुवून नक्की सांगा कमेंट करून. आमच्या घरी तर आज स्टार्ट केलेलं आहे आम्ही सगळं चिंद चिंद कपडे काढले आम्ही सगळे. बघा सगळे कपडे धुणं काढलेले आहे आम्ही आणि लेपाटी राहिले तर तुमच्या आजी दादा लेपाटी धुवत आहे आणि बाकीचे कपडे सगळं आम्ही धुवून टाकलेलं आहे. तर तुम्हाला दिसत असेल. आणि जादा नाही आहे, 2च 3 लेपाटी आहे. आणि तुमचे दादा आहे ना, असं राग राग, बापरे एवढा राग आलेला आहे. कसं कसं धुतात बघा, एकदम त्याचा काय करतात बघा ना, हड्डी बड्डी सगळं मोडून टाकलेलं आहे तुमच्या आजीदादांनी. ओ सर काहीतरी बोला ओ.
काय बोला, भुगा पाडला इकडं, भुगा पडला सगळा माझा, भुसा झाला. ती भुंगा कसा भुसा काढतो लाकडात हळूहळू, तसा भुसा झाला माझा. बॉडीत हाडकच राहिली नाही, सगळे अशी भुशासारखी झाल्यात. रक्त तर बघायलाच भेटणार नाही, पाणी पळतंय सगळं नसा नसातून, नुसतं नुसतं पाणी पडतंय. पण जाऊ दे सगळं, आता काय डोक्याला ताप खुराक झालाय सगळं. तुम्हाला सगळ्याला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मोठ्या मोठ्या शुभेच्छा.
हॅपी नवरात्री सर्वांना.
नवरात्रीत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कलर बघायला भेटतील.
नक्की बघा.
व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये.
हो, तर मित्रांनो, चला आपण दोघं एंड करू ब्लॉग. इकडे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्की तुम्ही जादा से जादा व्हिडिओला शेअर करा आणि आपले कॉमेडी चॅनल आहे तर नक्की जाऊन चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ बघा. आवडलं तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye
Bye bye, take care. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.